आणि यानंतर बारामतीतून मोठी बातमी आहे. बारामतीत गब्बर नामक एक पत्र सध्या प्रचंड व्हायरल होत आहे. बारामतीमधील ajit pawar राष्ट्रवादीतील राजकीय धुसफूस यामुळे उघड झाल्याचं बोललं जात आहे. नेत्यांच्या कुटुंबातील अंतर्गत संघर्ष आणि स्थानिक नेत्यांची राजकीय महत्वाकांक्षा यावर सुद्धा या पत्रात भाष्य करण्यात आलंय. नेमकं या पत्रात काय म्हटलंय पाहूयात. नमस्कार बारामतीकर, अनेक वर्ष झाली बारामतीकर साहेब दादा ताई यांच्यावरती प्रेम करतात, मात्र सर्वांना माहिती आहे सध्याचं राजकीय वातावरण भलतंच ढवळून झालंय. साहेबांचं नाव पुढे करून दादांचा काटा काढायचा की काय? बापाने ताईचा प्रचार प्रमुख राहून साहेबांचा निष्ठावान असल्याचं दाखवून दिलं. मात्र मुलांनी याच मिळालेल्या वारशाचा वापर करून दादांचा विश्वास संपादन केला. मात्र दादांचा प्रचार करण्याच्या नावाखाली तोंड बघून पैशाचं वाटप केलं. मात्र आता तर मजल एवढी वाढली की चक्क नेत्यांचीही फसवणूक केली. हीच तर खरी मलिदा गँग आहे. वहिनींना पाहून कोणता हेतू साध्य केला की आता दादांच्या मागे लागलात, आपला गब्बर असं या पत्रात लिहिलंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.